काय जादू केली राम.
अये रामाचा फुल काढतो आता. अये रामाचा फुल काढू का?
ये बा हलवली मग मी तुझा हात नाही पोचणार.
काय?
चला तर वर दिसते ते Ramfal आज आपल्याला काढायचं आहे
असं घ्यायचं कॅच.
आणि बघूया आपल्या प्रयत्नांना यश येतंय का. आणि हा आहे आपला रॉकी, रामफळीची राखण करतोय. सगळ्यांना बघूनच त्याला मस्ती सुचते.
वाव दादा इकडे बघ, इथं पण आहे.
आणि हे बघा, हे एक पक्ष्यांनी खाल्लेलं आहे फळ, दुसरं चांगलं आहे.
दिसतो का?
मग दिसला तो पण दिसला.
हे बघ इथं खाल्लेलं आहे. डोका दुखतो ना माझा, दुखतो.
डोका उतरला नाही बाहेर आली तर.
राम दिसला काय जादू केली राम.
अये रामाचा फुल काढतो आता. अये रामाचा फुल काढू का?
नाही बघ लक्ष्मणाचा पण इथं ये याला लक्ष्मणाचाच बोलतायत.
कशाला? ताराफळ
ये बा हलवली मग मी तुझा हात नाही पोचणार.
काय?
गेली तोड. ए
पकड.
हो थांब, पकड. दे इकडं, दे इकडं.
आई आता तो कसा का काठी घेऊन पाडायला लागल तो छोट छोटी काठी
आई
पाटाने मी लवण.
आता उतर, आता उतर.
कडक आहे आई. हा तो उतर सकती हूँ मैं. अरे झाडावर चढण्यात एक्सपर्ट होतो आम्ही.
त्याला माझ्या आंब्यातच लावले कसं.
इकडून आम्ही तिची टिनटिडीन.
त्या पाय त्या पाय त्या पाय.
अगं ह्यो पण ह्यो पिकलाय मस्त, तो नाही का तुला? नाही खाली जाता.
दुसरा पाडायला लावला आता.
नाही त्या हिलाल ना, त्या हिलाल त्या.
कडक येत रे पण ती.
अरे वट्या उभा राहिली कशाचं बोल त्या ना त्यावर राहत.
ये.
खाली पडे बघ इथं. हा बघ दादा दादा.
दादा ये बघ ना.
मी वर जातो.
हा ये बघ ना, इथे आहे.
नाही, उलटा नका ना खेचू त्याला.
हा कडक आहे त्याचा दांडा दादू.
ए, उलटा नाही खेचायचा त्याला, ते बाजूचा खेचायला लागेल.
दादा हा बघ ना, इथे इथे.
हो ना.
थांब ना.
मग
हा, वर घे वर घे. हा वर घे वर घे वर घे वर घे.
खाली येतो काय ना, पहिला खालचा काढ ना.
खालून जा खालून.
घे घे खाली घे. हेच
हो काय तुझा हो
सोपा आहे.
ई, असा कुठं फटक्याच काम काढला त्याचा. कडक किती आहे तो?
ओय दादा, इथे इथे
कडक आहेत पण. हे बघा.
स्टूल पण पुढे घेऊ शकतो. खाली खाली ती पण. इकडे घ्यायची गरज नाही.
नाही वागला होती.
आ आ अरे कवळा आहे तो दादा, झालेला नाही, नको तोडूस, नको ग बा.
ही ती ही ही
हे बघ.
हा ह्या झाला बाई इकडचा.
हो काय नाही, ही पण नाही झालेली. हे बघा, हा एक खाल्लं आहे आणि हे
कुठला आहे? या नाही आला.
हा आलो आलो.
धर, पकड तिला.
झालेला. आई तयार झाले? तयार असतील,
लगेच पिकतील ती तयार मग.
तयार झालेत का? मी विचारते बोलते लगेच विकतील उद्या लगेच. हा खाल्लाय, खाल्लेलं नाही अजून, दारात आहे पण मी खाल्लेलं नाही अजून. खाऊन बघेल. हा बघ कसं आहे. आई फोडू बघू, नाही झालेलं नसेल.
नाही ना, वाघ आलो उशीर.
मी खाल्ला. अरे जमतय जमतय.
आणि त्याच्याच बाजूला ही आहे ताराफलचं झाड. बघूया आज ह्याच्यावर पण दोन तीन फळं आपण काढू.
अरे पडला.
कुठे?
हे बोल तुला कसा स्टार फ्रूट तू बघ, हा पण काढ,
वरती पडेल का?
हा खराब आहे तर
काढ ना.
खराब आहे का?
ऐसा कोण निकालता रे? वन टू थ्री स्टार्ट कर ना.
त्या ग यो बघ. स्टार फ्रूट बघ कसा
फुटला का?
स्ट्रॉंग येतो ना कुठं.
तर चला, रामफळीवरची रामफळं काढलेली आहेत आणि ते सुद्धा मी झाडावर चढून. आणि त्याच्याच बाजूला हे आहे छोटंसं ताराफलचं झाड. तर याच्यावर सुद्धा ताराफळं लागलेली आहेत, पण आपल्याला जेवढी खायची आहे तेवढीच मी पाडणार आहे. तर अशा प्रकारे आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.